सिल्वर बटनसाठी करायचं, पैसे नको हो, सिल्वर बटन खूप महत्वाचं आहे, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं प्रेम हवंय. आणि नागराज नमस्कार, बघा आता ते मला आशीर्वाद कसे देतील हो का, देताल ना हे आशीर्वाद देत आहेत ते मला. हा नक्कीच, हा जातो जातो जातो. आणि एक लाख सबस्क्राईब करतील ते म्हणतायत, आशीर्वाद दिलाय त्यांनी पण. तुम्ही फक्त आता सबस्क्राईब करा हो का.
नक्कीच नक्कीच.
बघा, हर हर महादेव. नमस्कार, मी विलास. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही मला साप पकडताना पाहताय. आज निसर्गाच्या सानिध्यामध्ये एक विषारी जातीचा नाग सोडण्यासाठी आलेलो आहे. समोर तुम्ही नाग पाहता, ह्या नागाचं नाव आता तुम्हाला एवढं पाठ झालं असेल, मी एवढे नाग पकडत आलेलो आहे. साहजिकच जे नवीन असतील त्यांच्यासाठी Indian spectacled cobra, scientific name Naja naja किंवा भारतीय नाग. कोबरा जातीचं नाग हे अतिशय विषारी आहे. आपल्या लोकवस्तीमध्ये अनेकदा पकडण्याचा मला योग आलेला आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये मी फिरत असतो, भटकंती करत असतो, असे नाग मला त्या ठिकाणी पाहायला भेटत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आणि व्हिडिओच्या माध्यमातून मला काय आज नवीन सांगायचं आहे, असे सर्प तुमच्या गावामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या भागामध्ये निघले तर त्याला कुणीही डिस्टर्ब न करता, त्याला न मारता निसर्गाच्या सानिध्यामध्ये खरं तर सोडलं पाहिजे. साप घरामध्ये आला तर साहजिकच आमच्यासारख्याला फोन करून आम्ही ते पकडून निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. पण कित्येकदा काय होतंय, साप रानामध्ये असतो, मळ्यामध्ये असतो किंवा शेतीमध्ये असतो, तर देखील आम्हाला फोन करून बोलवलं असतं. लहानपणापासून ऐकत आलेलो आहे, साप म्हटलं की साधारण यमाचंच नाव आपल्यासमोर येतं किंवा साक्षात मृत्यूच नाव आपल्यासमोर येतं. हा नाग निघलं, हा नाग दिसला तर म्हणजे मृत्यू समोर आलेला असं बोललं जातं. पण मी या सापाच्या समोर बसलेलो आहे किंवा हा साप माझ्याकडे बघतोय, मग हा मला साप चावत का नाहीये? कित्येकदा आजही लोक खेड्यापाड्या, वाडी वस्तीमध्ये, ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर ते लोक काय म्हणतात माहितीये, की बाबा तुझ्याकडे साप पकडायचा मंत्र असेल किंवा ते मंत्र म्हणून तू सापाला त्या वशमध्ये करतोय. काही लोक मला म्हणतात की सापाला कान असतील, काही लोक म्हणत असतील की अनेक वेळेस की सापाच्या डोक्यावरती खडा आहे. पण मित्रांनो असं काही नाहीये, सापाच्या कुठलाही खडा नसतो किंवा कुठलाही साप मंत्रावरती किंवा कुठलाही साप मंत्राने थांबवता येत नाहीये. पण हे पकडण्याचं टेक्निक आहे. आता ह्या सापाला मी पकडलेलं आहे, पकडलेला साप निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडायला चाललेलं आहे. आणखी लोक काय म्हणतात की दादा हा साप तुझ्या अंगावरती धावतोय, मग हा काय करतोय किंवा तो तुला चावतोय का? तर असं नाहीये, हा मला चावत नाहीये, हा मला सांगतोय, मला चेतावणी देतोय की बाबा तू मला जाऊन दे, अन्यथा मी तुला चावायचा प्रयत्न करत. पण असा जर साप तुमच्यावरती फुंकारला, असा सापाने जंप मारली तर खरं सांगायचं मित्रांनो, व्हिडिओमध्येच कमेंट करून सांगा किती लांब पळता तुम्ही, भरपूर लांब पळताल. म्हणजे साहजिकच तुम्हाला एकदम भीती वाटेल. अं, भीती साहजिकच आहे. लहानपणापासून तुमच्या आमच्या माझ्या घरामध्ये आपण सापाचं अं, काय केलेलं आहे तर लहानपणापासून साप बोललं की साहजिकच भीती आपल्या मनामध्ये बसलेली. आता माझ्या मनात सापाबद्दलची भीती होती का, तर भीती होतीच, पण ह्याला खत पाणी आपलं कोण घालत असतं, आई वडील किंवा समाज बांधव घालत असतात. बाबा रानामध्ये जपून जा रे, नाही तर एखाद्या मळ्यामध्ये शेतीमध्ये एखादं लांबडं बसलेलं असेल, किडूक बसलेला असेल किंवा साक्षात यमदेव किंवा मृत्यूच आपल्या समोर आलेला असं वाटत असतं. या सापाचं विष हे न्यूरोटॉक्सिक आहे. ह्या सापाचं विष हे न्यूरोटॉक्सिक म्हणजे काय, नर्वस सिस्टम डॅमेज करायचं काम करत असतं. कित्येकदा नाग चावल्यानंतर आपण ब्लेडनी त्या ठिकाणचा भाग कापत असतो, पण असं कापणं हे योग्य आहे का? तर मित्रांनो योग्य नाहीये. कुठलाही साप चावल्यानंतर कापू नका. कुठलाही साप चावल्यानंतर जडीबुटी औषध न देता दवाखान्यामध्ये डॉक्टरच्या सल्ल्यानं केलेला उपाय हेच एकमेव तुमचे उपचार किंवा तुमचे प्राण जीव वाचू शकतो. आता हा साप मी या ठिकाणी सोडायला आलेलो आहे, हे पाहू शकता. तो देखील म्हणतोय आता तू खूप माहिती सांगितली लोकांना, आता ते सांगितलेल्या माहितीचं लोक नक्कीच ऐकतील असं तो मला सांगतोय. हे गमतीचा भाग सोडून द्या, सापाला कान नसतात, त्यामुळे मी जेवढं काय बोलतोय ते सापाला कळत नाही किंवा सापाला समजत नाही किंवा सापाला मी बोललेलं काहीच समजत नाहीये. आता या पकडलेल्या सापाला निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. असेच व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल आणि इन्स्टा आयडीवरती पाहायला भेटतील. तर माझ्या आयडीचं नाव सांगतो, विलास स्नेक इन्स्टा आयडीचं, आणि युट्यूब चॅनलवरती तुम्ही तसं पाहताय व्हिडिओ. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. एक लाख सबस्क्राईब मित्रांनो करायच्यात. खूप जीव जोखीममध्ये टाकतोय, खूप जीवाची दाव लावतोय, जीवाची बाजी लावतोय आणि अशा काही सापांच्या जाती पकडून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम करतोय. नक्कीच तुमच्या कुटुंबातील लोकांना ह्याची माहिती होईल, ह्याच्यापासून तुम्हाला अवेअरनेस भेटेल, त्याच्यापासून तुम्हाला काय माहिती समजतील, काही गोष्टी कळतील. एवढं जरी झालं तरी एक लाख सबस्क्राईब सिल्वर बटनसाठी करायचं. पैसे नको हो, सिल्वर बटन खूप महत्वाचं आहे, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं प्रेम हवंय. आणि नागराज नमस्कार. बघा आता ते मला आशीर्वाद कसे देतील हो का, देताल ना हे आशीर्वाद देत आहेत ते मला. हा नक्कीच, हा जातो जातो जातो. आणि एक लाख सबस्क्राईब करतील ते म्हणतायत, आशीर्वाद दिलाय त्यांनी पण. तुम्ही फक्त आता सबस्क्राईब करा हो का.
नक्कीच नक्कीच.
बघा, हर हर महादेव.
काय तिकडं बघ, तिकडं बघ ना.